हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. आज तुम्हाला मी मार्केट स्टाईल दही बनवते, ते चाकूनीसुद्धा तुम्ही छान कापू शकता एकदम श्रीखंडसारखं. तर त्याकरता तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. एक एक टिप्स खूप महत्त्वाची असते आणि मी तुम्हाला दोन पद्धतीचे दही बनवून दाखवत आहे. आणि एक एक बघू शकता कसे चाकूनी या आपण चमच्याने पण छानपैकी त्याचे काप काढू शकते. इतकं छान दही झालेलं आहे. आज थोडी गंमत झाली आहे. मी आज छान घरी सरप्राईजच दिलेला आहे. तर मी पालकचे पराठे केले आणि सगळ्यांना नाश्त्याला दिलं. तर सगळ्यांनी विचारलं की हे दही खूप छान आहे आणि कुठल्या दुकानातनं आणलेलं आहे, कारण मी डेअरीमधनं हमेशाच मी दही आणत असते गोड दही म्हणून. आज मी यांना कुणाला सांगितलं नाही, तर बघू शकता आहे. तर असं सरप्राईज मला मिळालं की दही घरी इतकं छान बनवू शकते. तर खूप मला आनंद वाटला की आणि टेस्टमध्ये खूप छान आणि अशा दह्याला पाणीसुद्धा सुटलं नाही. तर त्याकरता मी दोन अमूलचे पॅकेट घेतलेले आहे. <coughs> 1 लिटरचे दूध आहे हे. तर दोन प्रकारचे मला दही बनवायचं आहे, तर त्याच्याकरता मला भरपूर दूध लागेल आहे आणि हे दही बनवायला खूप परफेक्ट दूध राहतं. तर त्याकरता आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण बघाल. नवीन आले असेल चॅनलवर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण आपल्या घरी 100% दही खूप छान बनते आहे, तर बघू शकता आहे. तर त्याकरता दोन पॅकेट घ्यायचे, तुम्ही एक अर्धा लिटरचं पण करू शकता. पहिले आधी आपल्याला काय करायचं आहे, गंज धुवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. त्यांनी काय होते, मी अर्धा कप पाणी, थोडं कमी पाणी टाकलेलं आहे. त्यांनी काय होते, दूध लागत नाही आणि आपलं दूध जळत पण नाही, चिकटत नाही. त्याकरता आपल्याला पाणी टाकावं लागेल. आणि हे अमूलचे दोन पॅकेट्स आहे, ते मी दूध टाकून घेते आहे. कारण आजकाल दूधवाल्या भैयाजवळचं जर आपण दूध घेतो आहे तर ते खूप पातळ राहतं. तर अमूलचं हे दूध छान राहतं आणि सगळीकडे हे दूध मिळतं पॅकेटचं. तुम्ही दुसऱ्या ब्रँडचं पण घेऊ शकता. तर दोन्ही पॅकेट मी त्याच्यामध्ये करते आहे, ते बघू शकता आहे. कारण एका हाताने मी व्हिडिओ शूट करत आहे, त्याच्यामुळे थोडंसं हे झालेलं आहे क्लिप थोडी. तर आपल्याला हे दूध तापून घ्यायचं आहे आणि जर तुम्ही तिथे उभे असाल तर तुम्ही डायरेक्ट हाय फ्लेमवर करू शकता. आणि आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे दूध, कारण दूध उकळू पण जाऊ शकते आहे. तर आपल्याला साय जमू द्यायची नाही आहे. आणि आपल्याला जसं आपण थोडं पाणी टाकलं आहे आणि दुधात पण थोडं पाणी राहते, तर आपल्याला 1 कप पाणी आटू द्यायचं आहे आणि छान उकळत त्याला जर मलाई येत असेल तर आपल्याला चमच्याने हमेशा ढवळत राहायचं आहे, तर मलाई बिलकुल जमू द्यायची नाही आहे. मी एक एक ट्रिक्स दाखवत आहे, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा होईल, तर प्लीज शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि खूप महत्त्वाचं आहे, कारण आजकाल आपण दही उन्हाळ्याचे दिवस आलेले आहे आणि दही तर खूप गरज आहे आणि मार्केटमध्ये आपण दही आणतो ते 100 रुपये लिटर राहतं. आपण आपल्या घरच्या घरी पण आपण दही बनवू शकतो. मार्केटपेक्षाही चांगलं दही, घट्टसर एकदम श्रीखंडसारखं, जो मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलेलं आहे. तर त्याकरता तुम्ही प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. आता हे दूध आणि मी तुम्हाला सांगितलं की मी दुसऱ्या टाईपचं पण एक दही बनवायचं आहे. तर डेअरीमध्ये बहुतेक मिल्क पावडर टाकतात, त्याच्यामुळे पण दूध घट्ट दही बनतं. तर मी 2 चमचे मिल्क पावडर घेतलेला आहे, कारण मला दोन्ही पद्धतीनं दही कसं बनतं आहे याचं पाहायचं होतं. तर हेच थोडंसं गरम दूध मी त्याच्यामध्ये टाकते आहे, कारण आपल्याला मिक्स करायचं आहे, डायरेक्ट आपण पावडर नाही टाकू शकत. आणि साधं दूध आणि पावडर टाकून दूध हे कसं बनतं आहे मी पहिल्यांदा करते आहे, तर मला पण माहिती नाही दही कसं बनेल. तर थोड्याशा गाठी झाल्या तर मी गाळून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान क्रीमी एकदम मिक्स करायचं आहे, गाठी होऊ द्यायच्या नाही आहे. आणि आपलं दूध पूर्ण गरम झालेलं आहे, एक वाटी आपण आटून दिलेलं आहे. तर दोन्हीकडे मी अर्ध अर्ध दूध काढते आहे आणि आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, कारण जास्त गरम दुधात आपण दहीचं विरजण नाही टाकू शकत. तर बघू शकताय ते मी मलाईचं ते मिक्स केलेलं होतं मिश्रण, ते मी टाकलेलं आहे आणि या दुधाला मला 2-3 उकळ्या येऊ द्यायच्या आहे. हे मी छोट्या भांड्यात जे करते आहे ते मी दूध पावडर टाकून केलेलं आहे आणि आपल्याला हे छान उकळू द्यायचं आहे, कारण आपल्याला जे पावडर आहे ते छान त्याच्यामध्ये मिक्स झालेलं पाहिजे, त्याचा एक फ्लेवर आलेला एकदम छान मिक्स झाल्यामुळे ते आपल्याला दही एकसर होईल. तर बघू शकताय तुम्ही 2-3 उकळ्या येऊ देत, आपल्याला खूप घट्ट नाही करायचं आहे, फक्त आपल्याला ते पावडर त्याच्यामध्ये झालेलं पाहिजे. आणि हे दही खूप छान लागते आहे, कारण हा माझा पहिलाच अनुभव आहे. मी डायरेक्ट दुधाचंच दही बनवलेलं आहे. आता हा पण रिझल्ट कसा येतो आणि गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे. आणि आपल्या घरचं दही खूप चांगलं राहतं आणि आंबट पण होत नाही, त्यासाठी पण एक ट्रिक्स आहे. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. 2-3 छान उकळे येऊन गेलेले आहे. आता हे दूध थंड करायचं आहे.
आणि मी हे काही तुम्ही काचेच्या याच्यामध्ये पण लावू शकता आणि मातीच्या याच्यात जर आपण भांड्यात लावले, हे मी जयपूरवरून स्पेशली मी दही बनवायसाठी आणलेलं आहे. तिथे जयपूरला राजस्थानमध्ये असेच ग्लासमध्येच आपल्याला लस्सी मिळते आणि ही ग्लास 70 रुपीज मिळते, म्हणजे लस्सी मिळून 70. ही मी 5 रुपये प्रति एक ग्लास आणलेला आहे आणि आपल्याकडे हे ग्लास असे नाही मिळत आहे आणि मला हे खूप छान वाटले आहे, तर मी हे स्पेशल आणलेले आहे तिथनं. तर बघू शकता. आणि मातीच्या भांड्यातलं जर दही आपण बनवलं आणि ते खायलाही छान लागते आणि टेस्ट पण खूप छान येते आणि दही पण घट्ट बनते. तर बघू शकता. आणि आपल्याला बिलकुलही त्याला मलाई येऊ द्यायची नाही आहे आणि सतत हलवत राहायचं आहे आणि थंड पण लवकर होऊन जाईल. आणि आपल्याला दही बनवताना खूप थंड पण नको आणि खूप गरम पण नको. तर बघू शकता, हे मी काल आदल्या दिवशी दही केलं होतं, हे किती परफेक्ट दही झालेलं आहे आणि याचंच आपल्याला विरजण टाकायचं आहे. त्याकरता मी दोन्ही गंजातले दूध घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दूध घेऊन छान मिक्स करून घ्यायचं. आपण उन्हाळा आहे तर मी 1 या 2 चमचे घेतलेला आहे आणि हिवाळ्यात तुम्ही जास्त पण विरजणाला दही वापरू शकता. आता लवकर विरजण होऊ शकते कारण गरमीचंच प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर दोन्ही याच्यामध्ये मी दही टाकत आहे आणि छान आपल्याला मिक्स करायचं आहे दुधामध्ये दही. आणि या लहान वाटीमध्ये मी ते पावडरचं जे दही बनवलेलं आहे ते त्याच्याकरता वेगळं बनवत आहे. तर बघू शकता तुम्ही, छान आपल्याला मिक्स करायचं आहे आणि दोन्ही दही दूध जे आपण बनवलेलं आहे ते थंड झालं आहे का पाहायचं आहे आणि आपल्याला गाठी नाही होऊ द्यायचे आहे. आणि आपलं दूध थंड झालं की नाही आपल्याला बोट आतून टाकून पाहायचं आहे की आपलं बोट 2-3 सेकंदपर्यंत गरम होते का. तर परफेक्ट आपल्याला दूध दही विरजनाला जरुरी आहे, नाही तर आपलं दही आंबट होते आणि पाणी सुटते जास्त दूध जर गरम झालं तर. आधी आपण ज्या भांड्यामध्ये आपण लावताय पसरटमध्ये लावलं तर फारच छान आणि काचेच्या ह्याच्यात लावलं तर त्याचं केमिकल चेंज पण होत नाही आहे. तर शक्यतो आपण काचेच्या आणि किंवा मातीच्या ह्याच्यात जर लावलं तर खूपच छान दही बनते आहे. सगळीकडे दही छान लावून घ्यायचं आहे आणि आपण जे दही बनवत आहे त्या दह्यामध्ये ते मिश्रण टाकून दिलेलं आहे, हे बघू शकता. आणि ते मिश्रण आता मी टाकते आहे आणि आपलं दूध जास्त गरमही नाही आणि जास्त थंड पण नाही आहे. आणि हे दुधाचं दह्याचं मिश्रण जे विरजण बनवलेलं आहे ते छान टाकायचं आहे आणि छान एकदा अजून परत आपल्याला मिक्स करायचं आहे की सगळं जे दही विरजणला टाकलेलं आहे ते छान सगळीकडे मिळून जाईल. आणि आपण जेव्हा दही बनवत आहे तर आपल्याला परत परत ते पाहायचं नसतं, कारण त्याच्यातली जे वाफ असतं ते निघून जाते. तर छान मी आता मिक्स करते आहे.
आणि अशा ज्या छोट्या छोट्या बारीक सारीक गोष्टी राहते त्या खूप जरुरी राहते. आता मी दुसरीकडे हे मलाईचं दही आहे त्याला पण मी छान लावून घेते आहे. तुम्ही बघू शकता खूप. आणि हा 200 ग्रामचा ग्लास आहे आणि फक्त 5 रुपयाचा आहे, पण एवढ्या लांबून आणलेलं त्याची किंमत व्हॅल्यू खूप वाढलेली आहे, कारण प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे मिळतात आणि हे असे लांब 200 ग्रामचं असल्यामुळे हे आपल्याला प्रत्येक ठिकाणी नाही सिटीमध्ये मिळत. तर राजस्थानमध्ये हेच ग्लास वापरतात आणि 70 रुपीजचं हा ग्लासमध्ये लस्सी मिळते. तर आज आपण आपल्या घरी फक्त 60 रुपये खर्च केले आहे आणि एका ग्लासची किंमत तिथे 70 रुपये आहे. तर आपल्या घरी आपण जे करतो तो किती स्वस्त पडतं आणि किती छान. तर बघू शकता हे पण दूध थोडं थंड झालेलं आहे. बोट घालून बघायचं, आपल्याला जास्त टेम्परेचर वाटलं तर अजून थंड होऊ द्यायचं आणि मलाई नाही येऊ द्यायची आणि मिक्स करायचं. आणि ते आपण विरजण टाकलेलं आहे ते याच्यामध्ये छानपैकी मिक्स करायचं आहे. थोडीशी आपल्याला मेहनत लागते आणि आपल्या घरी खूप छान दही बनते आहे. आणि त्याला छान हलवायचं आणि सगळीकडे दुधाला ते विरजण लागलं पाहिजे. आणि मी हे ग्लास दोनच ग्लासमध्ये टाकते आहे. आणि उन्हाळ्यामध्ये जर आपण मातीच्या भांड्यात जर असं दही टाकलं ना तर ते एक टेस्ट बी खूप छान येतं. तर बघू शकता मी अजून थोडं उरलेलं आहे ते मी दुसऱ्या डब्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये टाकते आहे. आणि हे सांडेल नाही म्हणून मी एक ग्लासमध्ये ठेवून देते, कारण खालचा भाग तो छोटासा असल्यामुळे आपला गंडू पण शकतं. तसं ग्लासमध्ये ठेवलं तर आपलं दूध दही सांडू पण शकत नाही. आणि त्याच्यावर वाटी झाकून द्यायची आहे. आणि 6-7 घंटेपर्यंत मी किचनच्या वट्यावरच ठेवते आहे, जिथे कोणी हात लावू शकणार नाही. आणि एका साईडला आणि हे पण दही ठेवून देते आहे, बघू शकता आहे. पण आपल्याला थोडी काळजी घ्यावं लागेल. आता हे मी दुसऱ्या सकाळला मी हे बघत आहे. आणि उन्हाळ्यामध्ये 6 घंटेच दह्यामध्ये लवकर बनून जातं, बघू शकता तुम्ही. हे मी बिलकुल फ्रीजमध्ये नाही ठेवलेलं आहे, डायरेक्ट मी बघितला. बघा तुम्ही किती छान झालेलं आहे. मला पण एक्साइटमेंट होतं की दही कसं बनते आहे, बिलकुल सांडले नाही आणि जसंच्या तसंच आहे. आणि वरखाली पण केलं तरी ते दही पाणीसुद्धा सुटलेलं नाही आहे. आणि हे बघू आपण काय रिझल्ट येतो. हे सुद्धा दूध पावडरचं जे बनवलेलं आहे ते दही आहे, हे पण खूप छान सेट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि जे पाणी एक्स्ट्रा होतं ते पण निघून गेलेलं आहे ग्लासमधनं. हाच एक फायदा राहतो की दुधात जे पाणी असते ते सगळं मातीचे असल्यामुळे ते सगळं पाणी त्याच्यामध्ये ओढून घेते. तर आणि थोडंसं उरलं होतं हे पण दही प्लास्टिकमध्ये खूप छान सेट झालेलं आहे. तुम्ही कशाही प्रकारचे काप चाकूने या चमच्याने घ्या, किती छान दही बनलेलं आहे. एवढंसं पाणी नाही सुटलं आणि आंबट पण झालं नसेल, कारण मी अजून टेस्ट केलं नाही आहे. तर बघू शकता खूप छान, कोणाला पण वाटणार की हे बाहेरून आपण विकत आणलेलं आहे, पण हे घरी बनवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्यक्षात. म्हणून त्याकरता म्हणाले की पूर्ण टिप्स बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि हे दही खायला खूप टेस्टी आहे आणि हेल्थसाठी पण चांगले आहे. तर जे चॅनलवर नवीन व्ह्युअर्स आले असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण स्वतः आपल्या घरी असं दही बनवा, कारण उन्हाळ्यामध्ये दह्याची खूप जास्त गरज राहते. आजकाल मार्केटमध्ये खूप मिलावट राहते, खूप भेसळ करतात. त्याच्याकरता आपण आपल्या घरी जर थोडासा वेळ काढून, आणि हे बघा ग्लासमधलं मी जे दही बनवलं ते सुद्धा छान झालेलं आहे. आणि हे दही थोडं टेस्टमध्ये वेगळं लागेल, कारण हे मातीच्या ह्याच्यामध्ये बनवलं आहे तर खूपच छान लागेल. तर बघू शकता हे पण दही खूप छान झालं आणि दोन्ही दही.